सुप्रभात मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? तर मजेतच राहा. मी kshitij kulabkar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या भन्नाटाच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आलो आहे गावामध्ये खास सप्त्यासाठी. गेल्या वर्षीचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिला असाल, पण तेव्हा सुद्धा खूप धमाल आली. आणि आज आपला मित्र सुद्धा आलाय हरेश, हा बघा. सो चलो आता आपण जाणार आहोत पालखी मिरवणुकीसाठी. आणि सकाळी जो कार्यक्रम होता, म्हणजे सकाळी काय काय होतं आमच्याकडे?
काकड आरती.
काकड आरतीनंतर ते पूजन वगैरे होतं, ते झाल्यानंतर मग ज्ञानेश्वरी पारायण, त्यानंतर मग पालखी सोहळा. तर ज्ञानेश्वरी पारायण वगैरे सगळं झालंय. आम्ही रात्री म्हणजे अडीचपर्यंत जागा होतो, जरा जागर करत होतो. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, हे समोर झेंडे दिसतात पाण्यामध्ये, ते काल लावण्यात आले आणि त्यासाठी खूप सुद्धा खूप मेहनत असते, की तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, हे आपलं radha krishnaचं मंदिर आणि समोर भव्य असं नगरखान्याचा एक लूप तयार केलाय. बाजूला सुद्धा बॅनर लावायचे त्या ठिकाणी. आणि सकाळी इथे सुद्धा ध्वजारोहण झालं. त्यानंतर आता पालखी सोहळा सुरू होणार आहे. तर आपण आतमध्ये जातोय, बघूया आता काय काय तयारी झाली आहे.
हे चुटकी कुठे? चुटकी चुटकी कुठे? चुटकी ही कोण आहे? ही कोण आहे? चुटकी हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय बोल भाऊ, बोल बोल.
बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. आ कृष्णा माझे गुरु, कृष्णा माझे तारो, कृष्णा माझे गुरु, कृष्णा माझे तारो. ओ तरी पहिला पारो भवन देता, ओ तरी पहिला पारो भवन देता. कृष्णा माझे जन, कृष्णा माझे मन, कृष्णा माझे जन, कृष्णा माझे मन. सोयर सज्जन कृष्ण माझा, सोयर सज्जन कृष्ण माझा.
समोरून काढ, समोरून काढ. मगाशी मस्त बोले.
हाय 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 कर, हाय. मित्रांनो, पालखी सोहळ्याला पावसाचं आगमन झालेलं आहे आणि या पावसामध्ये आपण भिजणार आहोत आणि या सोहळ्याचा आनंद घेणार आहोत.
गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान की जय.
निवैदना भरी तारोडा निवतीला हारो हारे आत्मनिवैदन भारी.
गौरव भंडा, गौरव भंडा, महादेव महादेव. दुबईवरून आलेला नितीन पाटील चाय वाटतं. घे चाय, अरे घे, हा घे चाय नको. पावसात चायची पण सोय झाली.
ओ छा प्यायला गाईस,
चहाची पण सोय झाली.
बिस्किट
छा प्यायला, छा बिस्किट आणि छा भेटायला.
हा बिस्किट मिळाली पण आपल्याला नाही
चहा पण मिळालाय.
तो आता ट्रेनिंगला ना आलाय, रस प्यायला बाय.
मिळाली.
ए गाई चहा प्यायला म्हटलं मा.
नको नको, चलो या चाय वेळेला पावसात शुद्ध शाकाहारी पाऊस.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
तर मित्रांनो, आपला पालखी सोहळा सुरू झाल्यानंतर आता एका अशा ठिकाणी येऊन पोहोचला जिथे म्हणजे समुद्र अगदी कडेलाच आहे, आपल्या गावाच्या कोळीवाडा आहे आणि त्या समुद्राच्या कडेने पावसात भिजत हा रंगतदार सोहळा तुम्हाला दाखवतोय मी. तर व्हिडिओच्या सोबत राहा, हा अनुभव तुम्ही सुद्धा घ्या. हा बघा, हे आपली पालखी आणि हा हे आपलं समुद्र आणि इथून ते पार फुलापर्यंत तिथपर्यंत झेंडे लावलेले आहेत. आणि ह्यावर्षी खरंच खूप प्रसन्न वाटते गावात आल्यावर. तर चला बनून राहा.
अरे रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. गणमी नमो का नमो नमो, गणमी नमो का नमो नमो. कॅमेरा वाल्यांची सांगता मला नमो का नमो नमो, गणमी नमो का नमो नमो, नमो नमो, गणमी नमो का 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 नमो नमो, न radha krishnaची संगता मला न गणमी नमो का नमो नमो, गणमी नमो का नमो नमो.
घुमाव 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 घुमाव, अरे घुमाव.
मित्रांनो, फायनली आपला पालखी सोहळा संपन्न झाला आहे. खूप मजा आली आणि गावामध्ये आल्यावर आहेत ना एक वेगळीच एनर्जी असते, ती आज अ, पाहायला मिळाली. आणि पावसामध्ये हा पालखी सोहळा ते समुद्राच्या अगदी कडेला गावामधून डोंगरामधून येऊन म्हणजे खूप भारी होतं. त्याच्यामध्ये हा एक्सपिरियन्स खूप भन्नाट होता. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मी आता अशाच काही खास ब्लॉगमध्ये. आणि एक अ, सांगायची गोष्ट अशी आहे की आपल्यावर आपल्या गावामध्ये यावर्षी शिवचरित्र ॲज अ प्रवचन अ, आयोजित केलं आणि त्याच्यावर भावकथासुद्धा आहे. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर हा प्रवचन म्हणजे शिव शिवचरित्र पाहायला मिळणार आहे. सो व्हिडिओ कसा होता नक्कीच सांगा. चला, बाय बाय.